त्यांच्या मनात काही गोष्टी असतात आणि माझी नैतिक जबाबदारी आहे की मी एक शेवटी एक लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळे सगळ्यांच्या भावनांचा आदर हा मी केलाच पाहिजे. त्यामुळे एखाद्या मुलाच्या काही वेदना असतील तर ते ऐकून घेणं आणि समजून घेणं, आणि नुसतं समजून घेणं नाही, त्याच्यातून मार्ग काढणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे फार काही तिथे झालं नाही आणि एखाद्या मुलांनी हट्ट केला तर त्याच्यात गैर काय?
तुमची चर्चा झाली, चर्चेमध्ये काय झालं नाही?
ताई, आंदोलन तीव्र होत आहे.
नाही, चर्चा म्हणजे काल मी जेव्हा गेले तेव्हा पाटलांना खूपच थकवाही आला होता, त्याच्यामुळे ते आराम करत होते. थोडक्यात चर्चा झाली. मी फक्त त्यांची म्हणजे त्यांची तब्येत ठीक आहे ना, डॉक्टरशी सविस्तर चर्चा झाली आणि त्या भागामध्ये स्वच्छता असेल, आज महाराष्ट्राच्या मायबाप जनतेतली प्रत्येक महिला आज एक भाकर त्या पोरांसाठी तिथे पाठवते आहे, आंदोलकांसाठी. हीच खरं तर म्हणजे मला कौतुक वाटतं महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेचं की किती एक एखाद्याला साथ सगळे देत आहेत, पण आपली लेकरं तिथे आहेत आणि त्या लेकरांसाठी जेवण असेल, जे काय असेल, शेतकरी आज कोण पेरू पाठवतोय, कोण कोळ केळी पाठवतोय, अशा पद्धतीने सगळं तिथे चाललेलं आहे. पण माझी mumbai municipal corporation आणि महाराष्ट्राच्या सरकारला विनंती आहे की तिथली स्वच्छता, तिथली शौचालय ह्याच्यात थोडंसं लक्ष घातलं पाहिजे, कारण काही खूप महत्त्वाचं आहे. एकीकडे पाऊस प्रचंड आहे, गैरसोय आंदोलकांची होते, काही ठिकाणी लाईट्स रात्री लावायची गरज आहे, अशा काही गोष्टी आहेत, त्याच्यावर सविस्तर चर्चा झाली.
ताई, काल
ताई, खरं तर सरकारने यामध्ये भूमिका घेण्याऐवजी विरोधकांच्याच भूमिका सरकारला हव्या आहेत, त्यामुळं आणि वेळोवेळी पवार साहेबांवर प्रश्नचिन्ह निर्माण केले जाते की चार वेळेस.
मला हीच गंमत वाटते की एकीकडे आम्हाला संपलं संपलं म्हणून म्हणतात, छोटा पक्ष छोटा पक्ष म्हणून म्हणतात, आणि एवढं मोठं आंदोलन जेव्हा उभं राहतं त्याचा केंद्र Sharad Pawarच होतात आणि सत्ता सगळी त्यांच्याकडे. अडीचशे आहेत ना त्यांचे खासदार, म्हणजे दोनशे ऐंशी पैकी अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार असलेला पक्ष हा परत शरद पवारांकडेच वळतो. हे म्हणजे कमाल आहे बाबा या सरकारची.
काल जयंत जयंत पाटील असं
तिघांपैकी अद्याप कोण
दादा,
म्हणाले की गेल्या दहा पंधरा
भेटायला गेलं नाही.
अजितदादा म्हणाले की.
वर्षामध्ये जे आहे ते हे आरक्षणाचा प्रश्न तीव्र झालाय. ज्यावेळेस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस इतका तीव्र नव्हता. बेरोजगारी वाढली आणि मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे. त्यामुळे हा प्रश्न आता केंद्राने सोडवावा आणि त्यासाठी राज्य सरकारनं प्रयत्न करावा.
सल सलग पाच दहा नाही अकरा वर्ष, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सलग अकरा वर्ष त्यांचं सरकार आहे.
तुम्हालाही असं वाटतंय?
माझा प्रश्न असा त्यांना आहे की आपल्याला आठवत असेल की दोन हजार अठरा साली माननीय मुख्यमंत्र्यांचं एक भाषण आहे असेंब्लीमध्ये केलेलं आहे, ज्याच्यात त्यांनी सविस्तर आरक्षणाची मागणी आणि कसं आरक्षण द्यायचं हेही ते त्या भाषणात बोलले. तो व्हिडिओ तुम्ही, मी तर पाहिलाच काल, बऱ्याच लोकांनी मला पाठवला, तो माध्यमांनीही पाहिला असेल. आज ते सत्तेमध्ये आहेत, त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आदरणीय माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे की जे सोल्युशन दोन हजार अठरामध्ये माननीय देवेंद्रजींनी जे असेंब्लीमध्ये मांडलं त्याची अंमलबजावणी त्यांनी करावी.
ताई,
ज्या
आंदोलन जे आहे ना ते आता हाताच्या बाहेर चाललंय.
उपमुख्यमंत्री eknath shinde जे आहेत ते त्यांच्याकडून शरद पवारांवर एक प्रतिप्रश्न केलेला आहे की काँग्रेसच्या सत्तेमध्ये असताना पवारांनी ही आरक्षण मर्यादा का वाढवली नाही?
एकनाथ शिंदेनी पहिल्या आरक्षण आंदोलनाचं श्रेय घेतलं, आंदोलन मिटवलं, आरक्षण दिलं असं म्हटलं. तेच eknath shinde आता शरद पवारांनी का दिलं नाही असा प्रश्न विचारताय.
हे बघा, ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. गंमत मला एवढीच गोष्टीची वाटते की आज या सगळ्याचा केंद्रबिंदू हे सत्तेमध्ये ज्यांचे अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत, म्हणजे जे काही निर्णय प्रक्रिया आज आहे ती सगळी महायुतीच आहे ना, त्यांची महायुतीकडेच आहे आणि अपेक्षा सगळी शरद पवारांकडून आहे. ही गंमत आहे. म्हणजे मला ह्याचा अर्थ सत्तेमधल्या लोकांनीही मान्य केलं पाहिजे की अडीचशे त्यांचे आमदार असले तरी जेव्हा मार्ग निघायचा असतो त्यांना शरद पवारच लागतात.
ताई, जरांगे पाटलांनी आजपासून पाणी टॅक्स सुद्धा केले. आंदोलन ना आता सरकारच्या आणि जरांगे पाटलांच्या सुद्धा हाताच्या बाहेर चालले, कारण आता आंदोलनकर्ते जे आहेत ना शेअर मार्केटच्या बिल्डिंगमध्ये घुसलेत, शेअर बाजारात रोडवरती वाही काल.
नाही नाही, हात हात हाताच्या बाहेर मी कधीच म्हणणार नाही. हे जबाबदार कोण आहे ह्याला? ह्याला जबाबदार आत्ताचं तत्कालीन सरकार आहे. सरकारला जरांगे पाटलांनी अनेक महिन्यापूर्वी त्यांना कालावधी दिला होता. असं नाहीये की आज आज अनाऊन्स केलं आणि लगेच ते पोचलेले. आंदोलन होणार हे सगळ्यांना अनेक महिने माहिती होतं, काय परिस्थिती आहे, अभ्यासासाठी वेळ दिला होता. आणि माझं म्हणणं आहे चर्चा करा. मी कालही तिथे गेले तेव्हा म्हणले होते आणि मी वारंवार महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अतिशय विनम्रपणे विनंती करते, पुन्हा एकदा आज करते, पुन्हा पुन्हा मी त्यांना हीच मागणी करते की सर्वपक्षीय बैठक बोलवा, सगळ्यांची चर्चा करा आणि जर हा निर्णय घ्यायचा असेल तर कॅबिनेट नोट ते काल बनवून.
तर या सगळ्या मुद्द्यावरती.